पंढरपुरातून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराबाबतची. या ठिकाणी जतन आणि संवर्धनाचं काम करत असताना अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. मंदिराच्या दगडी भिंतींमधील दगडांमध्ये अंतर पडलंय, तसंच छताचा काही भाग आणि दगडी खांबांमध्ये देखील अंतर पडल्याचं समोर आलंय. तर काही दगडांना भेगा सुद्धा गेल्यात. चांदीनं मढवलेल्या भागाला खिळ्यांची छिद्र पडलेली आहेत. तर काही खिळे हे अर्धवट दगडी खांब आणि इतर ठिकाणी रुतून बसलेले आहेत. आणि विशेष म्हणजे सरकारनं वेळीच भरीव निधी दिल्यानं या मंदिराचं व्यवस्थित जतन आणि संवर्धन करता येणार आहे. पुरातत्व विभागाकडून सध्या विठुरायाचा गाभारा, चौखांबी, सोळखांबी या भागात काम सुरू आहे.
की अनेक खांबाने आपली जागा सोडलेली आहे, अनेक खांबाला भेगा पडलेल्या आहेत, अनेक भिंतीला तडे गेलेले आहेत, अनेक ठिकाणाचे धोंडे तुटलेले आहेत आणि अनेक ठिकाणाच्या धोंड्याला नाही त्या ठिकाणी अतिशय प्रचंड प्रमाणात खिळे मारले गेलेले आहेत, अनेक ठिकाणी चुना भरला गेला आहे, अनेक ठिकाणी सिमेंट भरलं गेलेले आहे. त्यामुळे हे सगळं स्वच्छ करून पूर्ण मूळ रूप देण्याचा मंदिरे समितीचा प्रयत्न राहील.